छत्रपती शिवाजी महाराजांचा ऑल इंडिया पॅंथर सेनेचा जय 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 जय.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मनुस्मृतींच्या पोस्टरचे दहन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ घोषणाबाजी करत मनुस्मृतीचा निषेध व्यक्त करण्यात आला. 25 डिसेंबर 1927 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचे दहन करत छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक अपमानाचा बदला घेत तसेच दलित समाजावर होत असलेल्या अन्याय, अत्याचार व स्त्रियांना दिल्या जाणाऱ्या हीन वागणुकीच्या विरोधात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले होते. तसेच स्त्रियांना या जाचक मनुस्मृतीमधून मुक्त केले होते. म्हणूनच 25 डिसेंबरला मनुस्मृतीचे दहन करण्यात येते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांनी राज्याभिषेक नाकारला, त्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927ला रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृती ग्रंथाचे दहन करून भारतातल्या महिलांना, बहुजन समाजाला व छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला अपमानाचा बदला घेतला. त्या अनुषंगाने आज आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे व येणाऱ्या काळामधली मनुस्मृती म्हणजे EVM machine आहे. त्या EVM मशीनचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि आम्ही या सरकारला सांगू इच्छितो, त्वरित येणाऱ्या काळामध्ये हे EVM machine बंद झालं पाहिजे, अन्यथा आम्ही येणाऱ्या काळातील सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही व आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही व मनुस्मृतीचे आम्ही दहन केलेले आहे. जय भीम, जय संविधान.
याप्रसंगी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर मोहिते, विशाल केदार, सुनील वानखेडे, हर्षल राजपूत, राकेश बेडसे, अनिता सोनवणे, पूजा चव्हाण, गोरख अहिरे, निलेश इंदवे, राकेश गोडे, विशाल वाघ आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.